नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली एमआयडीसी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी विनोद पाटील, पदाधिकाऱ्यांच्या निवडी बिनविरोध. सांगली मिरज एमआयडीसी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या सन 2024-2026 सालाकरिता आज निवडी करण्यात आल्या. ज्येष्ठ उद्योजक व संचालक श्री एस. जी. तायशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी पार पडल्या. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून श्री विनोद पाटील, उपाध्यक्ष श्री हर्षल खरे, सचिव श्री मनोज पाटील, सहसचिव श्री अतुल पाटील व खजिनदारपदी श्री उद्धव दळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष श्री विनोद पाटील म्हणाले की, येणाऱ्या काळामध्ये उद्योजकांच्या अडचणी योग्य व्यासपीठावर सोडविण्यासाठी असोसिएशनच्या वतीने प्रयत्न करून उद्योजकांसाठी चांगल्या दर्जाच्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे, मंजूर झालेले काँक्रिटीकरणाचे रस्ते चांगल्या दर्जाचे करणे, शासकीय विभागांबरोबर समन्वय ठेवून उद्योजकांच्यासाठी असलेल्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच मिरज एमआयडीसीमध्ये कायमस्वरूपी एक्झिबिशन सेंटर, सीएफसी यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. असोसिएशनचे मावळते अध्यक्ष संजय खांबे, ज्येष्ठ संचालक दीपक बाबा शिंदे, के. एस. भंडारे, संजय आराणके, माधव कुलकर्णी, विजय भोसले, यशोधन फडके, राहुल देशपांडे, विनयकुमार शेट्टी उपस्थित होते. सांगली मिरज एमआयडीसी मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन.